नमस्कार, मी Meera. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. माझ्या पहिल्याच व्हिडिओवर खूप सारं सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही सर्वांनी इतक्या छान कमेंट्स केल्याबद्दल thank you. पुढे पण असाच सपोर्ट करत राहा. आता ashadhiekadashi जवळ आलेली आहे. उपवासासाठी शाबू वडे सगळेच करतात, पण ते न फुटता कसे बनवायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी 1 वाटी शाबू घेतलेत, पाऊण वाटी शेंगदाण्याचं कूट घेतले, मीडियम साईजचे 4 बटाटे घेतलेत, मिरची कोथिंबीरची पेस्ट 1 चमचा, अर्धा लिंबू, 2 चमचे साखर, चटणीसाठी अर्धी वाटी खोबरं, 2 मिरच्या, शेंगदाणे 4 चमचे आणि थोडंसं जिरं. सगळ्यात पहिला बटाटे मॅश करून घेऊ. बटाटे मॅश करून झालेले आहेत. आता यामध्ये आपण शाबू मिक्स करू. मी ते शाबू 8 ते 9 तास भिजवून घेतलेले आहेत. शाबू चांगले भिजले तर शाबू वडे छान होतात. बटाटे आणि शाबू चांगले मळून घ्यायचे, त्यामध्ये हवा अजिबात राहू द्यायची नाही. त्यामध्ये हवा राहिली तर ते तळताना फुटू शकतात. आता आपण यात शेंगदाण्याचं कूट घालूया. आता यात आपण मिरची कोथिंबीरची पेस्ट घातले. मी याच्यात आता चवीनुसार मीठ घातले. जर तुमच्याकडे उपवासाचं मीठ असेल तर ते तुम्ही घालू शकता. प्लेन मिरची पावडर अर्धा चमचा घातले. मी ते फक्त कलरसाठी घातले, तुम्ही नाही घातला तरी चालते. आता मी याच्यात अर्धा लिंबू आणि 1 चमचा साखर घातले. तुम्ही हे नक्की याच्यामध्ये घाला, कारण याच्यामुळे शाबूवड्याला खूप छान टेस्ट येते. हे आता छान मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ वडे करण्यासाठी तयार झाले. हाताला थोडं तेल लावून घ्यायचं. हे वडे आता आपल्याला पातळ करून घ्यायचे आहेत. वडे पातळ करून घेतले तर ते छान भाजतात आणि फुटत पण नाहीत. आता हे वडे आपले सगळे बनवून तयार झालेत. कढईत आता तेल घेते. तेल चांगलं तापू द्या. तेल आता आपलं छान तापलंय, त्यामध्ये मी वडे घालते. 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचे. कमी गॅसवरती वडे तळले तर ते क्रिस्पी होतात आणि छान लागतात. तुम्ही बघा, तळताना वडा एकही फुटलेला नाहीये. असे मी सगळे वडे छान तळून घेतलेत. आता मी वड्यासोबत लागणारी चटणी बनवले. अर्धी वाटी खोबरं, 4 चमचे शेंगदाणे, 2 मिरच्या, थोडंसं जिरं आणि पाव चमचा मीठ. यामध्ये थोडंसं पाणी घातलं तरी चालेल. अशी ही आपली उपवासाची चटणी छान तयार झाली. तुम्ही बघा, हा वडा किती छान क्रिस्पी झालाय, आतून पण छान तळला गेलाय.
अशा प्रकारे उपवासाचे शाबू वडे बनवून छान तयार झालेले आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या आवडत्या व्यक्तीला शेअर करा. आणि पुढे अशाच रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. So bye bye.